या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. Solapur महानगरपालिका मलेरिया विभागाच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कर्मचाऱ्यांना मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्य लेखावित्त अधिकारी डॉक्टर रत्नराज जवळगेकर साहेब, जीवशास्त्रज्ञ स्वाती अनपट, सुपरवायझर गणेश माने, जहूर यादगीर, सादिक शेख, श्रीनिवास कोंडा, दिगंबर यरझल, मलेरिया विभाग कामगार संघटनेचे अध्यक्ष दिलावर मनियार यांची प्रमुख उपस्थिती होती. मनोगत व्यक्त करताना डॉक्टर रत्नराज जवळगेकर यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे अठरा पगड जातींचे स्वराज्य याबाबत माहिती दिली. यावेळी कर्मचारी परमेश्वर कसबे, अरविंद गजधाने, दत्ता शिंगे, सुशील सुरवसे, सिद्धेश्वर सावंत, युवराज बनसोडे, अख्तर शेख, अब्दुल इनामदार, नितीन तळभंडारे, तिमप्पा भैरे, योगेश माने, बाबू टोणपे, भीमा रोकडे, विष्णू भालेराव, मल्हारी गायकवाड, अंजन गोन्याल, अब्दुल शेख, संजय सरवदे, शरद लोंढे, राजू अलकुटे, महेंद्र भिडे, कैलास गायकवाड, प्रताप उघडे, विजय पवार, गुरुशांत वाले, युवराज पोटफोडे आदी कर्मचारी अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक वैभव शिवशरण यांनी केले तर आभार सुभाष सुरवसे यांनी मानले.
करायचे असंच नव्हतं. ते श्रद्धाळू होते पण अंधश्रद्धाळू नव्हते. लोकांना देवाधर्माचं हे आहे की बाबा त्यांच्यावर पगडा आहे, त्यामुळे त्यांनी लोकांना सांगितलं की मला भवानी मातेने तलवार दिलेली आहे आणि स्वराज्य स्थापन करण्यासाठी सांगितलेलं आहे. पण कधीच त्यांनी अंधश्रद्धेला पकडलेलं नाही. तुम्ही फक्त त्यांचं म्हणजे कितीतरी लोकांना, मला वाटतं आपल्यापैकी कितीतरी लोकांना सुद्धा शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव माहित नाही. आपण काय करतो माहिती का, की आली जयंती की चला आपलं डीजे बीजे लावायचा आणि नाचा. त्यांनी त्यांची जयंती साजरी होत नाही, तर त्यांची त्यांच्या विचारावर जर तुम्ही अंमल केला तर ती म्हणजे जयंती साजरी केल्यासारखी होईल. तुम्ही म्हणजे आपण असं म्हणजे प्रत्येकाची जयंती बघा, महान पुरुषांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हे काढला जन्म, अरे त्यांनी काय केलं, त्यांनी कशासाठी काम केलं ते बघा ना काय केले ते. शिवाजी महाराजांनी म्हणजे ही याची सुरुवात, आपल्या लोकशाहीची सुरुवात ही शिवाजी महाराजांनी केली. त्यावेळेस कसं होतं राजाचं, राजा म्हणजे राजा बोले दल चाले होतं की नाही, पण शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ त्यांच्या राज्यात निर्माण केलं आणि एखादा विषय असेल तर ते त्या अष्टप्रधान मंडळासमोर मांडायचे आणि त्या सगळ्यांच्या बहुमताने तो निर्णय व्हायचा. म्हणजे त्यांची लोकशाहीची सुरुवात त्यांनी केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिताना त्यांचं राज्य समोर ठेवून लिहिले, माहिती तुम्हाला?
शिवाजी महाराजांचं राज्य समोर ठेवून त्यांनी राज्यघटना लिहिताना लिहिले की बरं त्यांचं प्रत्येक जण काहीतरी सांगतं की ते म्हणजे मुस्लिम द्वेषता होते वगैरे वगैरे, असं काही त्यांच्या ह्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर आरमार की जे दारुगोळा सप्लाय करतं त्याचा प्रमुख.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.